News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.
महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर महाराष्ट्र हिताचं मुख्यमंत्री असेल असं वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी केलंय. रश्मी शुक्ला यांना वेटिंगमधून बाहेर काढून तात्काळ घरी बसवलं पाहिजे असं टोला नाना पटोले यांनी लगावलाय. महाराष्ट्राला लागलेला गद्दारीचा डाग आपल्याला पुसून काढायचा आहे असं आवाहन संजय राऊत यांनी केलंय. मोदींच्या सभेत कार्यकर्त्यांनी एक है तो सेफ है या नाऱ्याचे टी शर्ट घालून प्रचार केलाय. जयगड येथे हेलिपॅडवर महायुतीचे स्टार प्रचारक शिवसेना नेते मंत्री उदय सामंत यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी करण्यात आली. बेलापूर मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार संदीप नाईक यांनी आपल्या मतदारसंघात कोणतीही परवानगी न घेता अनधिकृत बॅनर लावले आहेत, याची तक्रार निवडणूक अधिकाऱ्यांना केली असून ते बॅनर काढून कारवाई करावी आणि त्यांचा उमेदवारी अर्ज बाद करावा अशी विनंती मनसे उमेदवार गजानन काळे यांनी केली आहे. भाजपच्या मताशी मी सहमत नाही असं मी कधीही बोलले नाही असं स्पष्टीकरण पंकजा मुंडे यांनी दिलंय. मी विकास काम केलेली आहे, त्यामुळे जनता मला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही असा दावा नाना आंबोले यांनी केलाय. मविआचं सरकार आल्यानंतर या गुंडांना बर्फाच्या लादीवर झोपवणार अशी जहरी टीका आदित्य ठाकरे यांनी केली आहे. एका चंगू समोर वैभव नाईक तर मंगू समोर संदेश पारकर उभा आहे असा टोला भास्कर जाधव यांनी लगावलाय. महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांच्या प्रचारार्थ अमित देशमुख यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं. महायुतीचे उमेदवार नरहरी झिरवाळ यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जाहीर सभा संपन्न झाली. गोंदिया जिल्ह्यातील मोरगाव अर्जुनी विधानसभा क्षेत्राचे प्रहारचे उमेदवार सुगत चंद्रिकापुरे यांना गोंडवाना गणतंत्र पार्टीने पाठिंबा दिलाय. निवडणुकीच्या अनुषंगानं नवी मुंबई मनपा मुख्यालय आणि विभाग कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी जनजागृती केली आहे. सुप्रिया सुळे या शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांच्या कन्या आहेत, त्यांनी फॅक्ट चेक करून बोलायला हवं असं वक्तव्य राहुल ढिकले यांनी केलंय. महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप नाईक यांची उमेदवारी रद्द करावी अशी मागणी गजानन काळे यांनी केली आहे. आमच्या उमेदवारांच्या केसाला जरी धक्का लागला तर त्याला जबाबदार हे देवेंद्र फडणवीस आणि सरकार असेल अशा इशारा सुप्रिया सुळे यांनी दिलाय. नाशिकमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये वाद झाला असून महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचार गाड्यांवर हल्ला करण्यात आलाय.
किशनचंद तनवाणी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. मी कोणत्याही सभेमध्ये असं वक्तव्य केलेलं नाहीये. प्रिंट मीडियामध्ये काय छापून आलं याच्यावर मी भाष्य अजिबात करणार नाही, असं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी केलंय. महाराष्ट्रात पहिल्यांदाच आमदार मुख्यमंत्री विकले जाताना पाहिलेत, असं वक्तव्य कन्हैया कुमार यांनी केलंय. ओवळा माजिवडा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार प्रताप सरनाईक यांचा वचननामा प्रकाशित करण्यात आलाय. श्रीगोंदामध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची बॅग तिसऱ्यांदा तपासण्यात आली आहे. गुंडशाही, दडपशाही, हुकुमशाही विरोधात माझी लढत आहे, अशी प्रतिक्रिया गणेश बरबडे यांनी व्यक्त केली आहे.
News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.